सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी फिलिप्पैकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि चौथं वचन या ठिकाणी आपण वाचूया. प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा, पुन्हा ही सांगतो आनंद करा. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे, संत पॉल आपल्याला म्हणत आहे की प्रभूमध्ये, देवामध्ये आम्ही रोज आणि रोज आनंद केला पाहिजे. आणि पुन्हा आणि पुन्हा तो म्हणत आहे की आम्ही देवामध्ये रोज आणि रोज आनंद केला पाहिजे. आणि ज्या वेळेला आपण प्रभूमध्ये आनंद करतो त्यावेळेला नक्कीच प्रभूची शांती आपल्याला मिळते. आणि देवाचं वचन देखील सांगतं की प्रत्येक परिस्थितीमध्ये आम्ही देवाची उपकार स्तुती केली पाहिजे. म्हणजे देवाच्या लेकरानं संकटामध्ये असू दे, दुःखामध्ये असू दे, प्रत्येक परिस्थितीमध्ये देवाचं लेकरानं देवाचं स्तुती केली पाहिजे, देवाचं गौरव केलं पाहिजे, देवाच्या नावामध्ये आनंद केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी संत पौल म्हणत आहे की प्रभूमध्ये, देवामध्ये रोज आणि रोज तुम्ही आनंद करा. जेवढा आपण आनंद करणार तेवढं आमचं दुःख नाहीसं होणार आहे किंवा आमच्या दुःखाबद्दल आम्हाला काही ते वाईट वाटणार नाही, कारण आपण प्रभूमध्ये आनंद करत आहे आणि प्रभू नक्कीच आमची सर्व दुःखे तो काढून टाकणार आहे. आजचं वचन देव आशीर्वादित करो. आमेन. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना तुझा आशीर्वाद दे. देवा, सर्वांना चांगलं आरोग्य दे, सर्वांचं काम आशीर्वादित कर, सर्वांचं येणं जाणं आशीर्वादित कर आणि तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे. प्रत्येक कुटुंबाचं तारण कर आणि प्रत्येक कुटुंबामध्ये तू मोठी साक्ष घडव. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. त्याचबरोबर माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.